चानी, कुठे आहेस तू बाय?
कुठं दिसना बाई.
बबडू, ऐशने.
हा ल काय लपून बसलाय का काय करायलाय शोने?
त्याला चावाले काय?
आत्ताच मार खाऊन आलाय त्यो.
कोणाचा?
त्या दुसऱ्या बोक्याचा. रस्त्यावरनं आणि ह्याला हात नाहीत मारायला, होय का नाही? ह्यो फक्त घरातच हुशारक्या करतोय.
बस या.
हम्म, बसतोय आता.
मी बसतो आणि तू बस. हा ये, मगाशी बसलेलो आपण. फ्रेंड्सला पण दाखवूया. कुठे गेला?
गेला कुठं खाली?
त्याला कंटाळा आलाय वाटतं. आता कसा येतोय बघ. हा नाही, तो त्याच्यातच दंग आहे वाटतं. यकी रे,
तो भिवून बसलाय आता खोट खाली.
य, हे बघ कांदा खायची गाडी.
त्याला वाटते घरात आला तर त्याला मारायला. यो दडून बसलाय.
यकी रे, आला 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 आला
सोनू आहे बघ, ये.
आला वाटतं.
ये दोरा घेऊन बाहेर ये, म्हणजे तो हळूच बाहेर येतो. हा आता कसं बघ, दीदी सोबत खेळ ये बाहेर हॉलमध्ये, हॉलमध्ये चला.
या
हं. हळू ग हळू, आमचं सोनं दमल. हा जा, भिवू नकोस भिवू नकोस.
ये इथं.
दाखव की खालीच त्याला, खालनं नाही ग. दीदी सोबत खेळ.
You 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 you.
जवळ आहे की त्याच्या जवळ दाखव ना.
अरे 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 अरे
शोने दमली ग बाई माझी शोनी.
शोने, बसूया आपण जरा आता.
आता झोपून खेळणार म्हणते, झोपून.
मळलाय केवढा, मळलाय केवढा.
एवढं दमस्तवर आपण का जायचं? मळायला जातोय लोळायला.
आता केवढा पांढरा होता, लगेच झाला ब्राऊन ब्राऊन.
काळा आहे तो काळा. गोरा आहे वय तो?
काल ना काल नाही की गोला आमच्या चानू.
नाही नाही, काळा आहे तो, काळू आहे तो, काळू. आजी आली, आजी आली.